नमस्कार, वाचन रंजन ह्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. मी रूपाली सोहनी कामत आज आपल्यासाठी वाचणार आहे स्वलिखित कथा ताटातूट. 1 एप्रिल, युनिव्हर्सिटीच्या परीक्षेचा पहिला पेपर. अनेक वर्षांनी पुन्हा परीक्षा द्यायची म्हणून खरं तर तिच्या मनात प्रचंड भीतीच, जीवाची घालमेल, पेपर नीट लिहिता येईल की नाही अशी मनात शंका, तो दिलेल्या वेळेत पुरा होईल की नाही ही पुढची शंका. लक्ष आणि इच्छा दोन्ही नसताना चार घास जबरदस्तीनेच घशाखाली ढकलून कपडे करून तयार ती. घामानं पुन्हा पुन्हा भिजणाऱ्या केसांना वैतागलेली ती. घड्याळाचा काटा नेहमीपेक्षा जोरात धावणारा आणि सकाळच्या वेळेला रेल्वेतल्या गर्दीतून पाऊण तास प्रवास करण्याच्या कल्पनेनंच धास्तावलेली ती. परीक्षेला पोहोचेपर्यंत एकही पुस्तक बाहेर काढून त्यातली एकही ओळ वाचता येणार नाही अशी खात्री असतानाही पिशवीभर पुस्तकं आणि ढीगभर नोट्सचं ओझं पेलत खांद्याची पर्स सावरत आईला नमस्कार करून तिने गॉगल डोळ्यावर चढवला. पार्ल्याच्या जवळपासचं परीक्षा केंद्र मिळण्याची सोय असूनही मरीन लाईन्सला एवढ्या दूर परीक्षा केंद्र आल्याने आधीच तिचं मानसिक खच्चीकरण मोठ्या प्रमाणात झालेलं होतं. परीक्षा चारच दिवस असली तरी रोज रोज तिकिटासाठी त्याच त्या लांब रांगेत उभं राहावं लागण्यापेक्षा एकदाच पास काढून टाकावा असा विचार करून I card व पैसे हातात घेऊन घाईघाईत चपला पायात सरकवून ती घराबाहेर पडली. घर ते स्टेशन अवघा 8-10 मिनिटांचा रस्ता, पण हातातल्या ओझ्यामुळे आणि 8:45 वाजताच्या पण प्रखर उन्हामुळे तिला जीव अगदी नकोसा होऊन गेला. सगळ्यात कठीण पेपर, तोही एप्रिल फूलच्या दिवशी. मनात नको नको ते विचार येत होते. ही अशी क्रूर चेष्टा करणाऱ्या युनिव्हर्सिटीचा सुद्धा तिने मनातल्या मनात उद्धार केला. पण ह्यावर इलाजच नाही हेही कळत असल्याने तिने तो विचार मनातून लगेचच काढूनही टाकला. डोक्यातील विचार बदलावेत म्हणून तिने चालता चालता आजूबाजूला नजर टाकली. दुकानदार दुकानाची शटर्स उघडण्यात मग्न होते. मधूनच सायकलवरून दुकानात पाव पोचवायला जाणारा एखादा पाववाला दिसत होता. अचानक तिला जाणवलं की एखाद दोन जण तिच्याचकडे बघून चेहऱ्यावरचे भाव बदलीत आहेत. कोणी चमकून वर बघतंय तर कोणी परत मागे वळून बघतंय. छे, चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसते आपल्या, लगेच तिच्या मनात आलं. आज आपण फार सुंदर तर दिसत नाही. क्षणभर परीक्षेचा विसर पडून तिच्या चेहऱ्यावर हलकसं स्मित उमटलं.
हो, तशी ती फार सुंदर नसली तरी आकर्षक नक्कीच होती. त्यामुळे कोणी मागे वळून तिच्याकडे बघणं अगदीच काही नवीन नव्हतं तिच्यासाठी. आणि ह्याच विचारात असताना ती स्टेशनवर येऊन पोहोचली. अपेक्षेप्रमाणे पास काढायला खिडकीशी फारशी गर्दी नव्हती. 2-3 जणांच्या त्या रांगेत ती उभी राहिली. तिची पाळी येताच खिडकीतून I card आत सरकवत तिने चर्चगेटचा 1 महिन्याचा पास मागितला. नेमके पैसे आपणच द्यावेत म्हणजे आणखी वेळ वाया जायला नको आणि सुट्टे परत घ्यायची भानगडही नको, तिने विचार केला. किती हो पासाचे? अलीकडे बऱ्याच दिवसात काढला नाहीये पास. दर बघत होते पण पटकन सापडले नाहीत वेस्टर्नचे. एका दमात ती बोलून गेली आणि तिचं तिलाच जाणवलं की परीक्षेच्या भीतीने ती किती हवालदिल होऊन गेली होती. नाहीतर पास कितीतरी दिवसांनी काढत होतो हे काय गरज होती तिथे बोलायची. तिच्या नजरेनं खिडकी पलीकडच्या चेहऱ्यावर उमटलेलं हसूही नकळतच टिपलं. दोनपैकी गाडी कुठच्या प्लॅटफॉर्मवर आधी येते ते बघत अनेकजण वर ब्रिजवरच उभी होती. तीही चेहऱ्यावरचा घाम टिपत तशीच तिथे उभी राहिली, गाडीच्या येण्याकडे नजर ठेवून. तिथेच शेजारी उभ्या असलेल्या कोण्या एकीच्या हाताच्या अनपेक्षित स्पर्शाने ती दचकली. लहानपणी तिच्याच शाळेत पण तिच्याहून 1-2 वर्ष पुढे असणारी एक मुलगी बरेच दिवसांनी तिला भेटत होती. मिनिटभरात सध्या कोण काय करतंय ह्याची जुजबी चौकशी करून झाली आणि अचानक आपण हे विचारावं की नाही ह्या संभ्रमात असतानाच त्या मैत्रिणीनं विचारलं, तुझ्या एकाच डोळ्याला काही झालंय का? असा विचित्र प्रश्न ऐकून ती चक्रावून गेली, भांबावली. हातातली जड पिशवी, खांद्यावरची पर्स सावरीत तिने हात नकळत डोळ्यापुढे नेला आणि डाव्या हाताचं पहिलं बोट थेट तिच्या डाव्या डोळ्यावर जाऊन आदळलं. छे, आज ती नक्कीच भलतीच सुंदर दिसत असणार. डोळ्यावरचा काळ्याभोर काचांचा गॉगल तिने घाईतच काढला आणि तिच्या लक्षात आलं, डाव्या बाजूची काळी काच आणि गॉगलची फ्रेम ह्यांची तिच्या नकळतच अर्ध्या वाटेत ताटातूट होऊन गेली होती. तर मंडळी, कशी वाटली ही कथा? अशाच छान छान कथा ऐकण्यासाठी आमचं वाचन रंजन हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.